नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मूग बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी आवक आलेली पाच क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार सहाशे सत्याहत्तर रुपये क्विंटल आणि सर्व कमीत कमी दर आहे सहा हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी वैराग या ठिकाणी आवक आलेली तीन क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार सहाशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कन्नड या ठिकाणी आवक आलेली तीन क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल जात आहे चमकी मूग. बघा तसे पुढील बाजार समिती भोकरदन या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये.